नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. अकोला येथून नागपूर येथील ऑफिसच्या काही कामानिमित्त जाणाऱ्या शासकीय वाहनाला आज दुपारी 12:30 वाजताच्या दरम्यान गुरुकुंज मोझरी राष्ट्रीय महामार्ग 6 येथे CID पथकाची गाडी गुरुकुंज मोझरीजवळ समोरच्या चाकाचे जॉईंट तुटल्याने वाहन दुभाजकावर आदळले. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. MS 30 H 459 या गाडीमध्ये 3 अधिकारी प्रवास करीत होते. गाडीच्या समोरच्या चाकाचे बॉईल जॉईंट तुटल्याने गाडी दुभाजकावर आदळली. Bureau report, MB news. महाराष्ट्राची बातमीपत्र TIWSA येथून आमचे प्रतिनिधी सुनील घोरमाडे.